जय आदिवासी.
आपल्या भारतातील केंद्रशासित प्रदेश लडाख येथील आमचा आदिवासी तरुण सोनम
वांगचुक
वांगचुक या तरुणाची अशी मागणी होती की लडाख हा परिसर स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा म्हणून मागील सहा वर्षांपासून हा तरुण त्या ठिकाणी उपोषणाला बसला होता आणि त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी सोनमजी यांना पाठिंबा पण दिला, परंतु त्या ठिकाणी अनावधानाने असा प्रसंग घडला आणि त्या प्रसंग घडण्या पाठीमागचं कारण असं होतं का बी जे पी सरकारने सोनमजींना असं वचन दिलं होतं, एक आश्वासन दिलं होतं का नक्कीच आम्ही तुमच्या या लडाख राज्या केंद्रशासित प्रदेशाला स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊ, परंतु तसं काही झालं नाही आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी संतप्त जमावात एक उद्रेक झाला आणि त्याच्यातून काही शासकीय मालमत्तेचं नुकसान म्हणा किंवा इतर काही हानी म्हणा ती झाली आणि सोनमजी यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला हा गुन्हा तसं तर दखलपात्र नाही आहे आणि ह्या गोष्टीचा मी सुखदेवमध्ये आंबेगाव तालुका प्रवक्ते या गोष्टीचा मी निषेध करतो, कारण शासनाकडून सांगितले जातं आणि घडवून घडतं एक आणि कायदा खरं तर आदिवासींच्या बाजूने सर्वात कडक व्हावा याची फक्त आश्वासनं मिळाली आहे, परंतु त्या पद्धतीची अंमलबजावणी व्हावी आणि सोनम वांगचुक यांचा यांना न्याय मिळावा आणि त्यांची मुक्तता व्हावी अशी आमची मागणी आहे. सदर घटनेचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जय आदिवासी.
जय आदिवासी.